नमस्कार. आता मीराने आयडिया दिलेली असते की आपण ऑनलाईनच पावभाजी विकूया, म्हणजे आपला चांगला बिझनेस होईल. त्यामुळे आता सगळेच जण खुश असतात आणि निरूपा, पंकज आणि देविकाचा जळफळाट झालेला असतो. आता निरूपा, पंकज, देविका विचार करत असतात, ह्यांचा बिझनेस जर जास्त चालला तर ही लोक पुढे पुढे करतील आणि आम्ही मागे पडू. आता काय करता येईल? इकडे ऑनलाईन बिझनेस एकदम तेजीत चाललेला असतो. आता मीरा, सत्या आणि रवी सगळेच खुश असतात. आता ऑर्डरवर ऑर्डर येत असतात. सगळ्यांनाच आनंद असतो, कारण त्यांचा बिझनेस फर्स्ट टाइम जोरात चाललेला असतो. आता पैसाच पैसा येणार हे यांना कळलेलं असतं. इकडे सत्या हा ऑर्डर पोचवायला जात असतो. डिलिव्हरी बॉय म्हणून सत्या काम करत असतो. तर इकडे निरूपा, पंकज आणि देविका आता विचार करतात की आता सत्या, मीरा आणि रवीचा कसा जळफळाट करता येईल, आपल्याला आपला राग कसा काढता येईल. म्हणून आता देविका, पंकज आणि निरूपा यांना एक आयडिया सुचते, का नाही आपण सुद्धा एक पावभाजीची ऑर्डर देऊया, म्हणजे डिलिव्हरी बॉय म्हणून सत्या इकडे येईल. आता इकडे ऑर्डर दिली जाते. ऑर्डर येते. घरात ना ऑर्डर आली हे बघून सत्या आता ऑर्डर पॅक करतो आणि ऑर्डर घेऊन घरी येतो. आता ऑर्डर घेऊन घरी आलेला असतो. इकडे देविका, निरूपा आणि पंकज हे वाटच बघत असतात, कधी सत्या येतोय, कधी त्याचा पाण उतारा करतोय. सत्या आतमध्ये येतो. सत्या आतमध्ये येतो आणि तडक घरामध्ये शिरतो. तडक घरामध्ये शिरलेल्या सत्याला बघून आता निरूपा पुढे येते आणि म्हणते, ए डिलिव्हरी बॉय, तू अंदर कैसे घुस गया? तू अंदर कैसे घुस सकता है? तेरे को समझता नहीं क्या, अंदर नहीं घुसने का? सत्या हा आता निरूपाकडे रागातच बघत असतो. तेवढ्यात तिथे देविका उभी असते. देविका लगेच तोंड उघडते आणि म्हणते, मम्मा बघा ना, तुमचा हा डिलिव्हरी बॉय किती सेमलेस आहे, डायरेक्ट आतमध्ये घुसला. आता इकडे पंकज सुद्धा असतो. पंकज म्हणतो, बघ ना मम्मा, कोण आलाय डिलिव्हरी बॉय म्हणून, द सत्या. आता द सत्या म्हटल्यावर सत्याचा राग अनावर झालेला असतो. सत्या इकडे बघत असतो. आता निरूपा म्हणते, अरे तुला कळत नाही का, तू डायरेक्ट लोकांच्या घरात घुसतोस. अरे घरात घुसायचं नसतं, बाहेरच थांबायचं असतं आणि पैसे घेऊन निघून जायचं असतं. आता सत्या खूपच चिडलेला असतो. सत्या हा गपचूप आत येत असतो आणि त्याला अडवणारे हे तिघही असतात. आता सत्याचा राग अनावर होतो. सत्या जरा पुढे जातो, पंकजची कॉलर पकडतो आणि पंकजच्या एक खाडकन कानाखाली मारतो आणि म्हणतो, तू कोणाला बोलतोयस? तुझ्या लक्षात येतंय का, मी घरी आलोय, घरी, मी माझ्या घरी आलोय आणि माझ्या घरी मी आता नाश्त्याला पावभाजी खाणार आहे. तुमची ऑर्डर घेऊन आलेली नाही, तुमची ऑर्डर तिथेच कॅन्सल झालेली आहे. अशा निर्लज्ज माणसांची ऑर्डर आम्ही घेत नाही. एक गोष्ट लक्षात घ्या, तुमच्यासारख्या माणसांना ऑर्डर द्यायची असेल तर ती ऑर्डर कुठली कंपनी घेईल त्यांनाच द्या, आम्ही घेत नसतो. आम्ही साध्या माणसांची साधी पावभाजी विकतो. तुमच्यासारख्या नीच माणसांना आम्ही पावभाजी देत नाही. आणि दुसरी गोष्ट, मी पावभाजी खातोय, तिकडं कुत्र्यासारखं बघू नका, नाहीतर माझ्या पोटात दुखेल. आता असं बोलताच देविकाचा जळफळाट झालेला असतो, कारण सत्याने सगळ्यांचाच अपमान केलेला असतो. एका फटक्यात पंकजची सगळीच उतरलेले असते. तर इकडे देविका आता सत्याकडे बघत असते, कारण सत्याचा तोरा हा एकदम झकास असतो. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.